मी आणि माझे बाबा विविध स्पर्धेसाठी विविध ठिकाणी जायचो, तेव्हा आमच्या कानात एकच आवाज घुमायचा, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार, माझे नाव ध्रुव उमाजी पवार. मी आता दुसरीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव कुमार विद्या मंदिर सिद्धनेर्ली. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. शिवाजी महाराज हे थोर पुरुष होते. शिवाजी महाराजांनी लहानपणापासूनच स्त्रियांवर अन्याय व्हायचा हे त्यांना आवडायचं नाही, म्हणून त्यांनी लहानपणापासूनच ठरवले की स्त्रिया हे जग बदलायचे. धन्यवाद.